नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही जी गाय बघताय तुम्ही समोरची, तर ही गाय सकाळ सकाळी त्या बांधाच्या कडेला का नाही माती खाताना दिसली आपल्याला. मग डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण काय केलेलं आहे की टोनोफॉस्फॉन नावाचं जे इंजेक्शन मिळतं फॉस्फरसचं, तर ते इंजेक्शन हिला 10 ml देऊन घेतलेलं आहे. तर आपल्या गोट्यावरती जे बाही आहेत आपल्याकडं UPचे, त्यांना इंजेक्शन वगैरे करता येतं. तर मानेमध्ये म्हणजे मसलमध्ये मस्क्युलर म्हणजे मसलमध्ये जे इंजेक्शन देतात तसं हिला 10 ml आपण टोनोफॉस इंजेक्शन दिलेलं आहे. त्या गाईप्रमाणे मित्रांनो ही जी गाय दिसते तुम्हाला, ह्या गाईला एका साडातून सकाळी थोडीशी घाण आलती. म्हणजे आपल्या भैयाने सांगितलं की एका थानातून थोडं गाठी आलेले आहेत. तर लगेच आपण काय केलेलं आहे, मॅनकाइंडची जी मस्टाफास्ट नावाची पावडर मिळते ती एक पाजलेली आहे आणि तिच्यासोबतच हे हेस्टर कंपनीची जी ट्यूब आहे म्हणजे थानामध्ये सोडायची, तर हिचा रिझल्ट आम्हाला ह्याच्या आधी खूप चांगला आलेला आहे. तर ही आता आपण काल रात्री एक सोडलेली आहे, म्हणजे काल संध्याकाळीच ते घाण आली होती, काल रात्री एक सोडलेली आहे आणि आता सकाळी एकदा ते थान स्वच्छ करून घेतो आहे आणि स्वच्छ करून त्याच्यामध्ये ही ट्यूब आपण चढवून घेतो आहे. म्हणजे गोट्यावरती आपल्याला जे काय झालेलं आहे त्या रोगाचं लवकरात लवकर निदान केलं का नाही म्हणजे तो वाढणार नाही आपल्याला आणि कमी खर्चात आपलं निदान होऊन जाईल. तर काय करायचं आहे, ते जे थान आहे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ती ट्यूब आता सोडून घेतो आहे. आणि ट्यूब सोडल्यानंतर ना थान खालच्या बाजूला धरून ती त्या ट्यूबमधलं आत जरा चढवून घ्यायचं असं हाताने, हे बघा, म्हणजे मागं कासेकडं सारून घ्यायचं आहे. आता आज संध्याकाळपर्यंत पूर्ण हिचं मस्टायटीस कमी होऊन जाईल. आपल्याला याच्या आधी अनुभव आलेला आहे त्यामुळं सांगतोय. एक मस्टाफास्ट पावडर आणि ह्या दोन ट्यूबा ह्याच्यानी पूर्ण दगडी कमी होऊन जाते. म्हणजे लगेच निदान केल्यावर सगळं आपल्याला कमी पैशात कवर होणार आहे. धन्यवाद.